बाय कर एकदा.
बाय.
पदी ना. आणखीन ते तिकडे झाडाला टाकावं. आणखीन आणायचं बकेट भरून. ते इकडे टाक त्या जांबाला. जांबा झाड कुठे? नाही का? टाक मग आणखीन आण. बकेट भरून त्या झाडाला टाक तिकडं. इकडे टाक ना देव, इकडे इकडे ह्या झाडाला. हे इकडे झाड राहिले. जांबाला टाक त्या. त्या नारळाला टाक बरं. तू नारळ लावले ना तिकडं, त्या नारळाला टाक पाणी. जा. कुठे नारळाचं झाड? टाका तिकडं नारळाच्या झाडाला पाणी. चला. आणखीन आणायचं का? बाजार चला आणा. त्या नारळाला टाका तिथल्या. ते तिथे एक नारळ आहे. हम्म? काय? हम्म. त्या बोरला टाका, त्या बोरीच्या झाडाला तुझ्या. बोरीच झाड कुठे? दमणी.
पाय कशी तू हे नग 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 नग. ह्या झाडा टाक्या, चिकूला टाक, बॉलला टाकायचं. बाय कर एकदा. पदी ना.